दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
बीसीसीआय अंतर्गत होणाऱ्या राज्यस्तरीय T20 सामन्यासाठी 19 वर्षाखालील महाराष्ट्र संघ घोषित करण्यात आला. जवळपास 2 महिने चाललेल्या प्रदीर्घ अशा निवड प्रक्रियेनंतर महाराष्ट्र अंडर 19 महिला संघामध्ये सोलापूरच्या आर्या उमाप आणि भक्ती पवार यांनी स्थान मिळवलं आहे. 26 ऑक्टोबरपासून मुंबई येथे 19 वर्षाखालील महिलांचे राज्यस्तरीय T20 सामने होत आहेत. या सामन्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील आर्या उमाप आणि भक्ती पवार यांची निवड झाली आहे. मुंबई येथे वानखेडे स्टेडियम आणि सचिन तेंडुलकर जिमखाना या मैदानावर महाराष्ट्र संघ दिल्ली, केरळ, गोवा, हैदराबाद आणि छत्तीसगड या संघाशी लीग सामने खेळेल. त्यानंतर 6 नोव्हेंबरपासून कलकत्ता या ठिकाणी पुढील फेरीचे सामने आणि अंतिम सामना होणार आहे. दोघींनाही स्नेहल जाधव मॅडम, किरण मणियार मॅडम, सारिका कुरुलकर, मानसी जाधव यांचं मार्गदर्शन लाभलं. या निवडीबद्दल सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष दिलीप माने, चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील, व्हाईस चेअरमन श्रीकांत मोरे तसंच उपाध्यक्ष प्रकाश भुतडा, मुकुंद जाधव, नितीन देशमुख आणि संयुक्त सेक्रेटरी धैर्यशील मोहिते पाटील आणि चंद्रकांत रेंबरसू तसंच कार्यकारिणी सदस्यांनी अभिनंदन केलं आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.